हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण एक आश्चर्यकर, विचित्र पण खरी घटनेबरोबर थोडंसं विचार करूया का, म्हणजे विश्वासच बसत नाही अशी सत्य घटना आहे. थोडीफार तुम्ही ऐकली पण असेल. russian महिला गोकर्णाचे, कर्नाटकात आपल्याला माहीत आहे gokarna, ते गोकर्णाचे जंगलात गुहेत कितीतरी काळ राहत होती. आणि तिचं म्हणणं आहे, गेले 15 वर्ष ती जगातले असेच 20 देशांमध्ये विविध गुहेतनं राहत होती. आता तिचं राहणीमान, तिनं सांगितलेलं ह्याच्याबद्दल बोललं की खरंच आश्चर्य वाटते. आणि अहो, आपल्याला सुद्धा भीती वाटते त्या जंगलात जायला. अशा जंगलात ती तिच्या 2 मुलींबरोबर, एक मुलगी 7 वर्षाची आणि एक 4 वर्षाची, ह्या 2 मुलींबरोबर राहत होती. ती 2016 साली इंडियात आलेली होती. आणि नंतर ती आल्यावर तिला गोवेत एक माणूस भेटला. म्हणजे आता कळले ह्या मुलींचा बाप आहे तो, इस्रायलचा कापड बिझनेसवाला आहे तो. मग एकत्र राहत होते, अधूनमधून आलेवेळा भेटत होते. पण नंतर नीना कुटीनाला, ह्या russian स्त्रीचं नाव आहे नीना कुटीना, तिला असं देवावर, देवापेक्षाही जास्त मेडिटेशनवर, एकांतात, प्रकृतीच्या सानिध्यात राहायला खूप खूप आवडायचं म्हणे. आणि म्हणून ती म्हणतीये, ते आंघोळ जवळचे नदीत वगैरे करत होते. त्यांचे गुहेतनं समुद्र दिसतो, आजूबाजूला भरपूर जंगल आहे, ते जंगलात भरपूर साप आहेत. तिला विचारलं पोलिसांनी, भीती वाटत नाही का, कोबरासारखले साप आहे तिथे. ती म्हणाली, नाही, साप आमचे मित्र आहेत, मला माणसांकडून भीती वाटते पण जंगली जनावरांकडनं मला कधी भीती वाटत नाही. ते आपले मित्र आहेत. आपण त्यांना त्रास दिला तरच ते आपल्याला त्रास देतात, हे तिचं म्हणणं आहे. आणि त्याच्यापेक्षाही मला आश्चर्य वाटलं म्हणजे काय माहिती का, तिनं तिची सगळी बाळंतपणं तिनं स्वतः केलेली आहेत. सगळी बाळंतपणं म्हणजे 4 वेळेला ती बाळंतीण झालेली आहे. मोठा मुलगा आहे म्हणे 21 वर्षाचा, तो रशियात राहतो. नंतरचा मुलगा वारलेला आहे. ते जे इवन अस्थी तिच्याबरोबरच आहेत म्हणे. नंतरच्या ह्या दोन्ही मुली, धाकटे मुलीचं पण म्हणजे आता धाकटी मुलगी 4 वर्षाची आहे. हा, तिचं पण तिनं गोकर्णामध्ये गुहेतच जन्म दिलेला आहे असं ती म्हणतीये. आणि बाळंतपण पण तिनं स्वतः केलेलं आहे. तिचे मुलींनी कधी दवाखान्याचं तोंड बघितलेलं नाही आणि त्या एकदम हेल्दी आहेत. आणि ह्याच्याशिवाय तिनं मुलींचं टाइमटेबल बनवलेलं होतं. त्यांचा अभ्यास म्हणा, त्यांची चित्रकला, त्यांचं मेडिटेशन, क्राफ्ट हे सगळं शिस्तीत पाळलेलं होतं. आता ते जगायला ती काय करायची? तिचं म्हणणं काय, ती चांगली आर्टिस्ट आहे, त्यामुळे ती पेंटिंग करायची, विकायची. कधी गावातले लोक तिला मदत करायची किंवा जंगलातले बरीच काही झाडं झुडपं म्हणा, औषधी आहे तर विकायची, त्यातनं पैसे मिळायचे. त्याच्याशिवाय तिचे नवऱ्यानं सांगितलं, त्यांची पहिली मुलगी जन्मल्यापासून मी कायम दर महिना तिला पैसे पाठवतो. ती आणि गावात जायची काही हवं असलेला आणायला, आणि हवं तर कुकिंग पण करायची. नूडल्स पाकिटं तर हे मिळालेलं आहे. त्याच्याशिवाय ती स्वयंपाक करत असलेली कढई, एक पातेलं हे सगळं सापडलेलं आहे. म्हणजे ती काहीतरी शिजवत होती हे नक्की. आणि दोन अशी दगडं ठेवून त्याच्यावर ती कढई ठेवून स्वयंपाक वगैरे ते करायची. पण हे दुर्गम भागात ती कशी राहत होती हे बघा. कुठलेही लाईटिंगची हे नाही आहे, सोय नाही आहे, दिवे नाहीत. ती म्हणतीये आम्ही सुखानं होतो तिथे. सूर्याबरोबर उठायचं, सूर्याबरोबर झोपायचं. आम्ही खूप आनंदी होतो. आता त्यांना नेऊन आश्रमात कुठेतरी ठेवलेलं आहे वाटते. आश्रम म्हणजे डिटेन्शन सेंटर ते ठेवलेलं आहे. ती म्हणतीये, आम्हाला ते स्वर्गातनं कशाला इथे आणलात? आम्ही स्वर्गात राहत होतो, किती छान नेचरचे जवळ म्हणजे प्रकृतीचे जवळ राहत होतो. तुम्ही इथे आम्हाला आणले, इथे आम्हाला झोप लागत नाही आहे, आम्हाला इथे पावसाचा आवाज येत नाही आहे किंवा पाण्याचा आवाज येत नाही आहे, असं तिचं म्हणणं आहे. पण हो, मला तरी अजूनही खूप आश्चर्य वाटते, कशी एक स्त्री आपल्या दोन छोट्याशा मुलींना घेऊन एवढं दीर्घकाळ अशी जंगलात त्या गुहांमध्ये राहू शकते. अहो, पुरुषसुद्धा जायला घाबरतात तिथे, वेगवेगळे साप म्हणा तर हे असते म्हणून. अशा ठिकाणी ही अगदी आनंदात राहते. गावात येते, आपला फोन रिचार्ज करायचा असला तर किंवा आणि काही घ्यायचं असलं तर गावात यायची, परत जायची. तिथे सकाळी सूर्य उठल्यावर ह्या पण उठायच्या, ह्यांचं पण सगळं दिवसाचं कार्य चालायचं. रात्री सूर्य मावळला की ह्या पण झोपी जायच्या. त्या गुहेत पण तिला झोपायला छान जागा केलेली होती. तिथे तुम्ही फोटो पण बघितले असतील. श्रीरामाची मूर्ती होती, फोटो होते, लक्ष्मीचं होतं, शंकराचं होतं. आणि ती ध्यान करायची आणि खूप असं तपस्या म्हणता येईल आपल्याला, हे करायची. त्यामुळे खरंच आश्चर्य वाटतं, हे शक्य आहे का? अहो, रशियात राहिलेली बाई, आता आपल्याला माहीत आहे फॉरेन कंट्रीजमध्ये त्यांचं लिव्हिंग स्टँडर्ड किती हाय आहे. तसं असताना एका गुहेत येऊन, अहो आपण सुद्धा राहू शकणार नाही तिथे. का म्हणजे आपल्याला पण हल्ली झोपायला कॉट लागते, फॅन लागते, AC लागते, सगळं. असं असताना ही महिला तिथे कशी राहिली? आणि आश्चर्य म्हणजे सगळी बाळंतपणा तिचं तिनं केली. आपल्याला ते किती माणसांची गरज लागते, विश्रांती, अमुक तमुक, हिनं सगळं कसं निभावून नेलं. म्हणजे खरंच प्रकृती एवढी आपल्या जवळची आहे का? एवढं आपल्याला मदत करते का? आपण उगीचच घाबरतो का? हे सगळे प्रश्न माझे मनात येतात.
एक म्हणजे तिला भीती का वाटत नव्हती कशाची? अहो, सापाची वगैरे येऊन चावला, काही झालं का, तिला कशाची भीती वाटत नव्हती? दुसरं, दोन छोट्या मुलींना मोठं करणं एवढं सोपं आहे का हो? हा, ताई, लिमिटेड रिसोर्सेस तुमच्याकडे असताना, मॅनपॉवर नाही, हव्या त्या सोयी सुविधा नाही आहेत, हे सगळं करणं एवढं सोपं आहे? तिनं कसं केलं असेल? आणि एवढं करून ती म्हणतीये, मी आनंदात होते, मी स्वर्गात होते, तिथून मला कशाला इकडे आणला? तिला आता रशियाला पाठवायचं विचार चाललेला आहे आपल्या सरकारचा, पण तिला वाटते नाही, मला इथेच राहू द्यावं, मला इथेच ध्यान करायचं आहे, मला इथेच सगळं करायचं आहे, मला इथेच राहू द्यावं, अशी तिची मागणी आहे. आणि तिचे धाकटे मुलीचा जन्म तर भारतात असल्यामुळे ती तरी बाय बर्थ इंडियन सिटिझनशिप मिळणार आहे तिला. त्यामुळे आता काय काय घडते पुढे बघू आपण. पण हे बघा, त्यांचा विजा कधीच 17 साली संपलेला असताना एवढी वर्ष, आता ही सापडली म्हणून खरं, असं न सापडणारे किती लोक राहत असतील. आणि ही russian असल्यामुळे कसं ओळखून येते इंडियन नाही म्हणून. हेच बांगलादेशी आणि कोणी असले की आपण काही ओळखू शकत नाही आहे का, म्हणजे आपले इंडियनसारखेच दिसतात ते. असे किती लोक भारतात राहत असतील. खूप विचार केला तर का नाही, काही सुचत नाही, म्हणजे उत्तरं आपल्याकडे नाही, अशी परिस्थिती दिसते. तुम्हाला काय वाटते हे सगळे बदल? हां, मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा नक्की. पण हे सगळे विचार आपण ऐकले, बघितले तरी ऐकायचं, वाचायचं आणि नंतर सोडायचं. डोक्यात काही त्रास करून घ्यायचा नाही. Have a good day.